Hello friends, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी उपवासाच्या चकल्या बनवल्या होत्या आणि त्या मस्तपैकी सुकलेल्या देखील आहेत आणि तेच आपण आता बघणार आहोत की कशा झाल्यात ते. चला तर मग या तळून बघूयात. तर या चकल्या मी कडक उन्हामध्ये 2-3 दिवस छान वाळवलेल्या आहेत आणि चकल्या तळण्यापूर्वी ह्या चांगल्या वाळल्याच गेल्या पाहिजेत, म्हणजेच त्या तेलात सोडल्यानंतर छान फुगतात देखील आणि कुरकुरीत देखील होतात. आणि पहा, दिसायला देखील किती छान दिसत आहेत ह्या. चला तर मग आता आपण ह्या तळून घेऊयात. वा वा, मस्त आल्यात ना वरी.
हा, छान आलं.
आणि हो, तेल चांगलं तापलं असल्यामुळे मी जास्त वेळ तेलात देखील हे चकल्या ठेवत नाहीये, कारण यात भगर देखील ॲड केलेली आहे, त्यामुळे चकल्यांना लालसर कलर लवकर येतो.
किती मोठं फुलायला लागलं.
फुगायल्यात ना छान.
हा, फुलायला. आणि आपण ती भगरीत शाबू घातला ना शिजत आल्यावर, त्याच्यामुळे शाबू पण असा उकडून निघल्यासारखा झाला, त्याच्यामुळं छान खुसखुशीत होतंय.
खुसखुशीत.
आणि असा जर भिजवून नुसता शाबू टाकला तर जरा कडकपणा येते.
तर इकडे आमच्या चकल्या तळून होत आहेत आणि खरोखरच चकल्या दिसायला देखील छान व कुरकुरीतही झालेल्या आहेत आणि असा मस्त ब्राऊन कलर देखील चकल्यांना आलेला आहे, कारण आम्ही चकल्या बनवताना हिरवी मिरची न घालता याच्यामध्ये लाल चटणी यूज केली होती, त्यामुळे असा थोडासा ब्राऊन कलर याला आलेला आहे. तर तुम्हाला देखील या चकल्या आवडल्या असतील तर मी याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो जाऊन चेक करू शकता आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. चला तर मग मला पुढील काम देखील लगेच आवरून घ्यायचं आहे, कारण याच वीकमध्ये ओवीचं अन्नप्राशन देखील मला करायचं आहे व त्यासाठी मी इकडे बिस्किटाची ट्रेन बनवणार आहे व त्यासाठी मी हा पाक इकडे बनवायला ठेवलेला आहे. एक कपभर पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून मी हा पाक इकडे बनवून घेत आहे. तर इकडे बिस्किटाची ट्रेन बनवण्यासाठी माझ्याकडे घरात जे अवेलेबल होते तेच बिस्किट मी इकडे घेतलेले आहेत. तुम्ही रेक्टँगल किंवा स्क्वेअर आकाराचे कोणतेही बिस्किट इथे यूज करू शकता. तर मी पार्ले बिस्किट इकडे वापरत आहे. आणि हो, पाक जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत सर्व बिस्किट चिटकून घ्यावे लागतात, नाहीतर जसं जसं पाक थंड व्हायला लागेल तशी त्याची साखर बनते आणि बिस्किट चिटकत नाहीत. जरी ते टेम्पररी चिकटले तरी ते गळून पडतात. तर पाक गरम आहे तोपर्यंत मी पटापट सगळे बिस्किट इकडे चिटकवून घेतलेले आहेत.
अशा वेगवेगळ्या शेप्सचे वेगवेगळे बिस्किट वापरून आपण बिस्किटापासून जशी ट्रेन बनवली जाते तसेच बिस्किटाची चेअर किंवा गणपती देखील पाहायला खूप सुंदर दिसतो. आणि असे जेव्हा छोटे छोटे फंक्शन्स असतात, जसं की बोरन्हाण असो किंवा अन्नप्राशन किंवा इतर लहान मोठे सण, ज्याच्यामध्ये ॲज अ डेकोरेशन आपण म्हणून हे ठेवू शकतो, जे बनवण्यासाठी पण इझी असतं आणि याला जास्त खर्च देखील होत नाही आणि मेन टाईम देखील खूप कमी लागतो. तर अन्नप्राशनपर्यंत मला बिस्किटाच्या अजून काही गोष्टी बनवायच्यात, पण आज अजून इतर कामं देखील आहेत, कारण सण अगदी 2-3 दिवसांवर आलेला आहे आणि ओवीची थीम देखील पेंडिंग आहे, ज्याचं मी सामान देखील घेऊन आलेले आहे. त्यामुळे हे सगळं आवरून मला ओवीच्या थीमची देखील तयारी करायची आहे. तर ओवीची अशी झुकझुक अगीन गाडी इकडे तयार आहे. तोपर्यंत आहोंनी इकडे मस्तपैकी मला हा व्हाईट कपडा डबल स्टेपच्या साह्याने इकडे मला असा लावून दिला आहे, जो मी परवा पिंपरी मार्केटमध्ये गेल्यानंतर आणला होता. आणि बघा ना किती पांढरा शुभ्र कपडा आहे, जो आता रंगाने खराब होणार आहे, कारण याच्यावरती मी आता ओवीच्या थीमसाठी कलर लावणार आहे.
मध्ये वेगळे कलर असतील ना,
तिला टाकायला रिकामं ठेव नाही, तिला
काही प्रॉब्लेम नाही, असंच पाहिजे, लय दाढी कलर नाही पाहिजे.
मी आता इथे रँडमलीच हाताचे ठसे उमटवत आहे. आम्ही देखील फक्त इमॅजिनच केलं होतं, पण आता ॲक्च्युअलमध्ये हे पूर्ण झाल्यानंतरच कळेल की कसं दिसतंय ते. आम्हाला देखील तुमच्या इतकीच एक्साइटमेंट लागलेली आहे. बघा किती हाऊस ना, थीमसाठी एवढे एफर्ट्स घ्यावे लागत आहेत. आणि आता माझ्या हातावरती कलरचे एवढे लेअर झाले होते की ते दुसऱ्या कलरमध्ये मिक्स होत आहेत, म्हणून मला आहोनी देखील इकडे हेल्प केली आहे. आणि हो, हे बघा माझ्या हातासोबत माझ्या बेसिनचे देखील हाल. मी ॲक्च्युली कालच पूर्ण क्लिनिंग केली होती, आज पुन्हा मला हे सगळं क्लीन करावं लागणार आहे. आणि ही सगळी तयारी करण्यापूर्वीच मला आहोंनी स्ट्रिक्टली सांगितलं होतं की घरामध्ये कुठे देखील कलरचे हात लागू नाही द्यायचे. पण आता बेसिन नाही सुटलं याच्यामधून, ते खराबच झालेले, पण मी इकडे क्लीन करून देखील घेते लगेच. तर हे बघा फायनली हे एवढ्या मेहनतीनंतर हे असं मस्त दिसत आहे. तर हे पहा, थीमची अशी थोडीफार तयारी झाली. ॲक्च्युली थीम आज नाही करणार आहे, थीम उद्या करणार आहे. पण हे आता सगळं मी पूर्ण सुकायला गॅलरीमध्ये सुकायला टाकणार आहे मी, आणि मग उद्याच्याला थीम बनवणार आहे. तर पूर्ण थीम बनल्यानंतर कशी दिसते ती ते देखील तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. नाही ना, सुकलंय ना आता हे. नाही नाही, सुकलंय आता हे. फक्त याला ना थोडीशी ती तसं काय रेत असल्यासारखं थोडं ती कलरचं ते तिकडे बाहेर गॅलरीत नेऊन झाडते आणि मग थोड्या वेळ सुकू देते ही, आणि सुकल्यानंतर मग नेऊन ठेवते. चालेल ना, मग उद्याच्या डिरेक्ट यूज करता येतं. चला तर मग हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.